सादर प्रणाम मित्रांनो, मी प्राध्यापक Hriday Chakradhar सम्यक विचार ऊर्जा या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. सम्यक विचार ऊर्जाद्वारा संचालित सम्यक काव्य ऊर्जा एपिसोड 229मध्ये पुन्हा एकदा आपले संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, नवीन पिढी, नवीन जनरेशन्स आणि वयस्क, समवयस्क यांच्याशी वागण्यामध्ये आपल्याला फरक आढळतो. आणि एखादी चांगली गोष्ट नवीन पिढीला सांगितली की ते जुन्या पिढीला डस्टबिन समजतात, कचरा समजतात, ऐकतच नाहीत. आणि अशा वेळेस फार हे वाटतं आणि कितीही चांगलं सांगितलं तरी त्यांना न पटण्यासारखंच असतं. चांगल्या गोष्टी पटत नाही. आजचा समाज शिक्षित झाला, मुलं शिक्षित झाली आणि सर्व शिकतात, MA, B.Ed, इंग्रजी विंग्रजी, इंजिनियर, डॉक्टर वगैरे सगळे काही होतात, परंतु त्यांच्या वागण्यामध्ये संस्कार नसतो. आणि त्या संस्कारातून एखादी चांगली गोष्ट एखाद्या वयस्कर माणसाने सांगितली तर त्यांना त्यांचा अवमान झाल्यासारखं वाटतं आणि मग नको त्या ठिकाणी त्यांचा अपशब्दामध्ये अपमान करण्याचा प्रयत्न करतात. या असंस्कारित पिढ्यांवर किंवा पिढीवर एक मी गझल लिहिली. त्या गझलेला शीर्षक आहे गपरे बुढ्या. ऐका. मी बोललो खरे तर गपरे बुढ्या म्हणाली, मी बोललो खरे तर गपरे बुढ्या म्हणाली, केली अशी मुजोरी भलती बया निघाली. मी बोललो खरे तर गपरे बुढ्या म्हणाली, का अर्धनग्न फिरते रस्त्यात बारबाला, का अर्धनग्न फिरते रस्त्यात बार बाला, करण्यास ती इशारे गर्दीमधून आली. मी बोललो खरे तर गपरे बुढ्या म्हणाली, फॅशन अशी कशी रे का पॅन्ट फाटकी रे, फॅशन अशी कशी रे का पॅन्ट फाटकी रे, गुडघ्यातल्या मतीचे सांगून रंग गेली. मी बोललो खरे तर गपरे बुढ्या म्हणाली, उलटा प्रहार करीते शिरजोर ती विलासी, उलटा प्रहार करीते शिरजोर ती विलासी, का चांगलेपणाला म्हणते नशा मवाली. मी बोललो खरे तर गपरे बुढ्या म्हणाली, स्वातंत्र्य मिळवण्याला सैराट आग झाली, स्वातंत्र्य मिळविण्याला सैराट आग झाली! अंगात वासनांच्या का पेटती मशाली! मी बोललो खरे तर गपरे बुढ्या म्हणाली! भरधाव वाहनांनी अपघात फार होती, भरधाव वाहनांनी अपघात फार होती, दुनिया नशोमतीची मुर्दाड वाट झाली! मी बोललो खरे तर गपरे बुढ्या म्हणाली! व्हावे समान जगणे पुरुषा सवे स्त्रियांचे, व्हावे समान जगणे पुरुषा सवे स्त्रियांचे, बघ संविधान ऊर्जा न्यायासवे लढाली! मी बोललो खरे तर गपरे बुढ्या म्हणाली! केली अशी मुजोरी भलती बया निघाली! मी बोललो खरे तर गपरे बुढ्या म्हणाली! मित्रांनो, गपरे बुढ्या या व्हिडिओला जास्तीत जास्त संख्येने लाईक करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. आपण सम्यक विचार ऊर्जा हे यूट्यूब चॅनल पाहिलं का? नसेल पाहिलं तर त्याला बघून सबस्क्राईब्स करा आणि कॉमेंट्स बॉक्सवर आपल्या महत्त्वाच्या नोंदी, महत्त्वाचा विचार, महत्त्वाचा मशवरा, महत्त्वाच्या सूचना, महत्त्वाच्या कल्पना, महत्त्वाच्या योजना आम्हाला कळवा. आम्ही आपल्या सुधारणांचं आणि कल्पनांचं अवश्य पालन करू. आपण हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल आपले आभार, धन्यवाद. जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय.